मित्रांनो, आज मी एक लेख लिहिला आणि त्या संदर्भात पोस्ट देखील करतोय. खरं तर हा लेख सध्याच्या वास्तवावर आहे आणि मला जे वाटलं, मला जे सुचलं ते मी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. खऱ्या अर्थाने हा लेख जर मी टाईप करून असा सोशल मीडियात टाकला तर मला याची भीती आहे की याची काटछाट करून किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी कॉपी पेस्ट करून काहीतरी ॲड करून परत ते काहीतरी वेगळ्या नावाने लोकं शेअर करतील आणि विनाकारण ह्याचा चुकीचा संदेश मार्केटमध्ये जाईल. आणि म्हणून एक सुंदर लेख लिहिला आहे, तो मी ह्यावर कॉपी पेस्ट केला आहे माझ्या दुसऱ्या फोनवर आणि आपल्यासमोर त्याचा एक व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, सध्याचे चित्र पाहायला मिळते आपल्याला समाजामध्ये, म्हणजे आपण टी व्ही जर ओपन केला तर आरक्षण हा एक मुद्दा आहेच, चोऱ्या माऱ्या, म्हणजे मा टी व्ही ओपन केल्यानंतर आपल्याला ते बातमी पाहावं वाटत पाहावं वाटत नाहीत की भयंकर, म्हणजे काही काही दिसतं त्याच्यावर आपल्याला की की त्याच्यावर बघितल्यानंतर माणसाचं मन पूर्ण विचलित होऊन जातं आणि ते पाहावंसं वाटत नाही. म्हणजे अलीकडच्या काळात मी बातम्या बघणं पूर्ण बंद केलं आहे. तुम्ही म्हणता सर काय बोलता? हो, मी पूर्ण बंद केलं आहे. आणि सर्व परिस्थिती मित्रांनो पाहिल्यानंतर प्रचंड वाईट वाटतं. आणि आता अलीकडे मागच्या ज्या दोन चार वर्षात पाहायला मिळालं, परत आता ते चित्र समोर दिसतंय. मुळात हा आरक्षणाचा मुद्दा हा पहिला विषय मिटला पाहिजे. जी मागणी आहे ती पूर्ण झाली पाहिजे. माझं तर ठाम मत आहे बाबा, ती पूर्ण करा मागणी, ओबीसी समाजाची करा, मराठा समाजाची मागणी पूर्ण करा, सगळ्यांच्याच मागण्या पूर्ण करा सरकारनं. कारण काय व्हायला लागलं, ह्या सगळ्याच्या गोष्टीमध्ये सर्वसामान्य माणूस विनाकारण भरडला जातोय. कारण ज्या विषयावर चर्चा तिथं व्हायला पाहिजे विधान भवनामध्ये, ते नाही होत त्याच्यावर चर्चा. तिथं काय चर्चा असते, वेगळंच काहीतरी चाललं असतं, काहीतरी वेगळंच खुसपट काढायचं आणि ते वेगळंच काहीतरी, म्हणजे सर्वसामान्यांचा प्रश्न अजिबात ऐरणीवर घेतला जात नाही. ते काय ठरवून चालले असता कार्यक्रम का कसा असतो ते काही मला माहीत नाही. परंतु आपण जर बघितलं त्या विधान भवनातल्या त्या त्याच्या एकमेकाच्या आरोप प्रत्यारोप आरोपाकडे की अमुक अमुकचं हे झालं, तमुकचं ते झालं आणि अमुक इकडे आला आणि तमुक तिकडे गेला, बास ह्याच्या पलीकडे काहीच मुद्दे उपस्थित केले जात जात नाहीत आणि सर्वसामान्यांचे जी काही विषय आहेत ते त्यापासून भरकटले जातात आणि एक वेगळाच टाइमपास करून हा विषय पुढे ढकलला जातो. शेतकरी आत्महत्या, हमीभाव, भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई इकडं कोणी पाहत नाही. सध्या समाजासमोर आणि ह्या वास्तवात काळासमोर ही आव वासू प्रश्न बसलेत. बेरोजगारी आहे, भ्रष्टाचार आहे, त्यानंतर महागाई आहे, इकडं कोणी पाहत नाही. सध्या फक्त एकच आहे, आरक्षण, मोर्चे, सरकारचं शिष्टमंडळ, हा मंत्री काय म्हणला आणि तो कार्यकर्ता काय म्हणला आणि ती काय म्हणली तो काय म्हणला, ह्याच्या पलीकडे एकही प्रश्न जो सगळ्याच्या फायद्याचा आहे असा एकही प्रश्न समोर दिसत नाही. आणि त्यामुळे समाज समाजामध्ये पुढील काळात वाद होत आहेत, आजही वाद होत आहेत. काल परवा मी पाहिलं की अमुक अमुकच्या गाडीवर दगडफेक झाली, तमुक तमुकचं झालं, कोणी म्हटलं की तुम्ही इकडं आले की तिकडं परत दंगल होईल, अमुक होईल, तमुक होईल. अरे चाललंय काय? कोणी आहे का नाही वाली, कोणी आहे का नाही? काही पण होईल, भर दिवसा काही पण होईल, कोणी कोणावर अटॅक करायले, कोणी कोणाला मारायले, कोणी कोणासोबत काही करायला लागले. म्हणजे चित्रपटामध्ये आपण जे पाहतोय तशी परिस्थिती वास्तवात डोळ्यासमोर दिसते आज. भर दिवसा कोणी कोणाला मारतंय, नंतर त्याच्यावर न्यायनिवाडा होतो, मग ती गोष्ट परत प्रलंबित पडते, मग चालू आहे प्रकरण, मग चालू आहे चालू आहे, मग मध्येच काहीतरी उठतं, मग मध्येच काहीतरी होतं आणि मग मध्येच एक विषय निघतो आणि मग परत काम चालू आहे. तर मला असं वाटतं की समाज समाजात वाद होणार नाही ही जी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे की माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, माझ्या एखाद्या वाक्या माझ्या एखाद्या शब्दामुळे कोणाला त्रास होणार नाही, ह्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे प्रत्येकाने, मग तो कोणाही समाज व्यक्ती असाना. पण असं कुठेही दिसत नाही. आणि वाद कसा होईल ह्याच्यावर मात्र अनेक लोक टपून बसलेत. आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण जेवढा वाद होईल महाराष्ट्रामध्ये तेवढं काही लोकांना एवढा आनंद होतो बाबांनो, भयंकर आनंद होतो. कारण महाराष्ट्र असा पेटता राहिला पाहिजे, पेटता वाद झाला पाहिजे. जेवढा वाद होईल तेवढा टाइमपास होईल, जेवढा टाइमपास होईल तेवढं कार्यकाळ पुढे पुढे ढकलत राहील. अनेक मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अनेक काही काही गोष्टी एवढ्या खोलात आहेत, तिकडे काही संबंधच नाही, तिकडे विषयच जात नाही, तिकडे कोणी बघतच नाही. आता पुढील काही कार्यकाळ तर मी तर असं समजेल की फक्त आरक्षण हा विषय ठेवूनच पुढचं वर्ष दोन वर्ष जातील. काही सरकारचे पाच वर्ष तर मला वाटतंय जसे मागचे काही वर्ष गेले तसे हे बी पुढचे चार पाच वर्ष ह्याच विषय जात काही असं वाटत नाही. परंतु असं नाही होणार की हा विषय लवकर मार्गी लावू, लवकर विषय मिटवू. लवकर विषय कोणीच कोणाचा मिटवत नाही आणि विषय मिटवला तर मग उद्या विषय काय राहील बोलायला. त्यामुळे विषय नाही मिटवायचा हाच एक फार मोठा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रम चालू आहे असं दिसतंय. पण ह्याच्यात नुकसान कोणाचं होतंय? ह्याच्यात नुकसान तरुणांचं होतंय, ह्याच्यात नुकसान कोणाचं होतंय? ह्याच्यात बेरोजगारांचं नुकसान होतंय, ह्याच्यामध्ये जे भूकमारीने गरिबी लोक त्रस्त आहेत त्यांचं नुकसान होतंय, ह्याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान होतंय, ह्याच्यामध्ये आणखी असे अनेक लोक आहेत त्यांचं नुकसान होते विनाकारण. भरती काढायची विद्यार्थ्यांना पुढील काळा काळामध्ये भरती पुढे ढकलली जाते, म्हणजे प्रत्येक गोष्टी नुकसान होते इथं आजच्या काळामध्ये. आणि याला जबाबदार कोण? विरोधक बोलणार कोण? विरोधकच नाही तर बोलणार कोण? तर बाबांनो, ह्याकडे म्हणजे पुढील काळ हा प्रत्यंत अत्यंत म्हणतात ना की एक वेगळ्या पद्धतीने असणार पुढील काळ. कारण पुढील काळामध्ये एक तर सरकार हळूहळू सगळीकडे खाजगीकरण करताना दिसतंय असं आपलं दिसतंय. मध्यंतरी तर ते बससुद्धा खाजगी करू लागले, परत मोर्चे आंदोलन काढले, ते थोडा शांत विषय राहिला. सरकारी शाळा पण जाऊ लागल्या, त्याला थोडं थांबवलंय. अगदी बोटावर मोजणाऱ्या गोष्टी जर सोडल्या तर भविष्य काळात सगळं खाजगीकरणाकडे हळूहळू वाटचाल चालू आहे. आणि जर एकदा खाजगीकरण झालं तर तुम्ही मी म्हणतोय ना की आमचं आरक्षण आरक्षण आरक्षण, तर हा आरक्षणाचा सर्टिफिकेटचा कागद फक्त आपल्या फाईलला लावण्यापुरता राहील एवढंच मला तरी आज वाटतंय. कारण सगळं खाजगीकरण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या आरक्षणाकडे बघून घेतलं जाणार नाही नोकरीवर, तुम्हाला तुमची गुणवत्ता पाहूनच घेतलं जाणार आहे. तुम्ही किती बुद्धिमत्तेने हुशार आहात हेच पाहून घेतलं जाणार आहे. भविष्यकाळ प्रचंड म्हणजे आजच ती परिस्थिती आहे तर उद्याचा तर खूप वेगळा विषय असेल. आजच परिस्थिती मित्रांनो, आज बोटावर मोजणाऱ्या ठिकाणी तुमच्या नौ नोकरीसाठी सर्टिफिकेट लागते तुम्हाला आरक्षणाचं. नाहीतर आजही तुम्हाला सांगतो मित्रांनो, खाजगी क्षेत्रात जा, तिथे तुमची गुणवत्ता पाहिली जाते आणि तरच तुम्हाला काम मिळतं. इथून पुढे तुमची डिग्री पाहून, तुमचं आरक्षण पाहून, तुम्ही तुमची जात पाहून तुम्हाला नोकरी मिळणार नाही. पुढचा काळ अत्यंत कठीण असणार आहे. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी मी तर म्हणेल आपल्या आवड क्षेत्रामध्ये काम करा, छोटा मोठा व्यवसाय उभा करा, जे काही तुम्हाला ज्याच्याच आवड आहे त्या क्षेत्रात जा, त्या क्षेत्रातलं काम करा, तरच उद्या तुमच्या हातामध्ये तुमचं भविष्य आहे. उद्याच्या काळामध्ये बघा, खाजगी का तुम्ही म्हणता असं शिक्षणासाठी पैसा लागतो, सॉरी शिक्षणासाठी आरक्षण लागतं, बाबांनो तसलं नाही आहे. सरकारी काही ठेवलं, काही शाळा ठेवल्या तर त्याला आरक्षण लागेल ना तुम्हाला, सरकारी काय ठेवणारच नाहीत पुढच्या काळामध्ये. असं चित्र आजच दिसतंय. आजही अनेक मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था, प्रायव्हेट शिक्षण संस्था आहेत. तुम्ही जा, एखादी मेडिकलची शीट भरायची, जा तुम्ही बघा किती खर्च येत त्याला. एखाद्या ठिकाणी मुलाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं बघा, अहो साधं आज एवढा इंग्लिश स्कूल एका मुलाला साधा ॲडमिशन जरी घ्यायचं म्हणलं पहिलीच्या वर्गासाठी तरी सुद्धा चाळीस पन्नास हजार फी आहे बाबांनो पुण्यासारख्या ठिकाणी पहिलीच्या मुलाला. चांगलं शिक्षण घ्यायचं असेल पुढील काळामध्ये तर उद्या फक्त आणि फक्त पैसा लागेल, तुमचं आरक्षण नाही लागणार, तुमची जात नाही लागणार, काही घेणदेण नाही. प्रायव्हेट शिक्षण संस्थांना किंवा ह्यांना काही घेणदेण नाही, तुमचं ते सर्टिफिकेट पण पाहत नाहीत. त्यांना फक्त हवंय काय की तुमची तुमच्याकडे पैसा आहे का आणि तुम्ही आमची फी भरू शकता का, एवढीच गोष्ट पुढील काळामध्ये चालणार आहे. म्हणून त्यामुळे मला म्हणायचं आहे विद्यार्थ्यांना की बाबा आता इथून पुढे प्रॅक्टिकल शिक्षण घेण्याच्या मागे लागा. राहिला विषय आरक्षण मी तर म्हणतो हे मिळावं, देऊन टाकावं सरकारनं. सरकारच्या हातात असेल सरकारने द्यावं, केंद्र सरकारच्या असेल तर केंद्र सरकारनं द्यावं. मी तर म्हणतो सगळ्याला देऊन टाकावं. एकदाचा हा प्रश्न तर मिटून जाईल. आणि हा प्रश्न मिटला, पण हा प्रश्न मिटवायचा नाहीये, जाणून बुजून प्रश्न मिटवायचा नाही हा. आणि जर हा प्रश्न मिटला तर मग समाज उद्या सांगेल महागाई वाढली आहे, बेरोजगारी आहे, हे जे प्रश्न उभा राहते समाजासमोर, शेतकऱ्याच्या आत्महत्या होत्या, असे प्रश्न समोर उभा राहतील. आणि मग हे प्रश्न समोर उभा राहण्यापेक्षा आरक्षणासारखे प्रश्न उभा राहिले किती मी चांगलेत ना. नाही, ह्याच्यामध्ये फक्त एकच असतं, शिष्टमंडळ जातंय, शिष्टमंडळ येतंय. मित्रांनो, आतापर्यंत सांगतो, इमानदारी सांगतो, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, परंतु आतापर्यंत कधीही सरकारवर मी कोणाही टिप्पणी केली नाही आणि मला तो अधिक मला ते करायची पण नाही आणि मी करणारही नाही. परंतु हा व्हिडिओ मनातली खतखत, म्हणजे मनात जे वाटलं ते मी मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटायला ती मनातून की हे समोर पाहिल्यानंतर एकतर काय होतं की आमसारख्या भावनिक माणसाला हे बघितल्यानंतर खूप वाईट वाटतं मनातून, आतमध्ये राहत नाही म्हणून हे सगळं बोलावं लागतं. ज्यांना आवडलं असेल त्यांनी अभिप्राय त्यांचा नक्की द्या ह्या व्हिडिओचा. आणि हो मित्रांनो, ह्याच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला मी हे बघा, एक मी एक माणूस म्हणून ही मै जात आहे समोर डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. इथं कोण्याही जातीला उद्देशून हा व्हिडिओ बनवला नाही किंवा कोणालाही उद्देशून हा व्हिडिओ बनवला नाही. मला जे वाटलं, जे मनात आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडलं तर मला कमेंट करून सांगा. हा, पण एवढंच आहे की ह्याच्यातून मला कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्या आणि दुखवायच्याही नाही. बाबांनो, मी सगळ्यांसोबत आहे. फक्त समाजाचा विकास व्हावा, महाराष्ट्र सतत आनंदी राहावा आणि चांगल्या प्रश्नांपुढे चांगल्या प्रश्नांवर चर्चा व्हावी ह्या विचाराशी मी सहमत आहे. पुढील काळामध्ये हे गणराया सर्वांना सतसत विवेक बुद्धी द्यावी आणि सगळ्यांनी चांगल्या बुद्धीने पुढील कार्य करावं. समाजातील सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून कार्य व्हावं, काम व्हावं, एवढीच मी गणरायाची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.